आता सुनानं ड्रेस घातला, मग लगेच गावात चर्चा झाली की म्हणा अमक्या अमक्याची सुनबाया साडी घालत नाही, काय नाही, ड्रेसच घालती, शोभतं काही, खेडेगाव आहे, शहरात कसंही चालतं. मग ते आता माझ्या मुलाला थोडं खटकलं लोकांचं बोलणं. मग मला म्हणला, आई म्हणला, गावाकडले लोक नावं ठेवतात ग, तिला सांग ना म्हणला साडीच घालत जा म्हणून. कारण माझा मुलगा सगळं ऐकतो, असं काही नाही, त्याला सांगल तसं तो ऐकतो. आणि माझ्या सुनाला कधी वाईटही वाटत नाही की मुलगा आईवडिलांचा ऐकतो, अजिबातच नाही. कारण माझा मुलगा बायकोलाही त्रास देत नाही आणि आम्हालाही त्रास देत नाही. आणि मग त्याला मी समजून सांगितलं, हे बघ बाळा म्हणलं, लोक चांगल्याला पण नावं ठेवतात, वाईटला पण नावं ठेवतात आणि ते आपल्याला सांभाळायची, लोकाला नाही सांभाळायची. आपल्या घरात राहते ती, लोकाच्या घरात नाही राहते. आणि ज्या वेळेला लोक नावं ठेवायले की त्यांना तिथंच उत्तरं दे, तर लोक तुझ्या बायकोची किंमत करणार आहेत. पण लोकाचं ऐकून जर तू घरात बायकोला त्रास करायला लागला किंवा साडीच घाल, लोकाला आवडत नाही म्हणून आपण तिची आवड निवड का विस्कळीत करायची? लोकाला आवडत नाही म्हणून तिनं साडी घालायची का? नाही ना, तिला आवडते ना ड्रेस घालायला तर घालू दे म्हणलं. लोक काय आज बोलतील उद्या विसरतील, आणि लोकांचं कामच आहे नावं ठेवायचं, बोलायचं. पण ती आपल्या घरात राहणार आहे, आपण तिला सांभाळणार आहेत, लोक नाहीत सांभाळणार, किंवा ती आपली सेवा करणार आहे. ह्याच्याशी लोकाला काही घेणं देणं नाही, लोक फक्त नावं ठेवायला असतात. आणि ज्या वेळेला आपण ही समजून घेऊ त्यावेळेला घरातलं सासूनाचं नातं हे पक्कं राहणार आहे. नाहीतर उगाच लोक म्हणले म्हणून आपण आपल्या माणसाला त्रास नाही करायचा.